टेट दोन हजार पंचवीस फॉर्म भरण्यासंदर्भात नुकतंच एक प्रसिद्धीपत्रक सहा जू मेला प्रसिद्ध झालं आहे. त्यात त्यांनी सांगितलं एक महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे काही विद्यार्थ्यांच्या exam ह्या टेटबरोबर Overlap होत आहे. जसं की राज्यसेवा मुख्य परीक्षा, बी एडची परीक्षा, एम एडची परीक्षा किंवा इतर सरळ सेवेच्या exam आहे. टेटची exam चोवीस मे ते पाच जूनच्या दरम्यान आहे आणि याच दरम्यान तुमच्या इतर जर exam येत असतील, Overlap होत असेल आणि तुम्हाला ह्या exam देता येणार नसतील तर अशा वेळेस टेटने एक प्रसिद्धीपत्रक देऊन सांगितलं आहे की ह्या लिंकवर जाऊन तुम्ही तुमच्या परीक्षेची माहिती आम्हाला टाका. सो तुमची ज्या डेटला परीक्षा असेल ती डेट सोडून उर्वरित डेटला आम्ही तुमची टेटची परीक्षा ऑर्गनाईज करू. सो चांगली माहिती आहे. नक्कीच जे विद्यार्थी Overlap exam होणारे असतील त्या विद्यार्थ्यांनी काळजी घ्या. त्या लिंकवर जा. लिंक कुठे आहे, तुम्ही टेटच्या वेबसाईटला, एम एस सीच्या वेबसाईटला जा, तिथे लिंक त्यांनी दिलेली आहे. त्या लिंकवर जाऊन चेक करा आणि शॉर्ट अगदी दोन मिनिटाची माहिती तेवढी भरून द्या, तुमची डेट Overlap होणार नाही.